आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वेव्स 2025 परिषदेमुळे देशातल्या तरुणांना खूप लाभ होईल, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांनी म्हटलंय. वेव्सच्या केंद्रस्थानी आजची तरुणाई असून कौशल्य विकास, स्वयंउद्योजकता आणि जागतिक सहकार्य क्षेत्रातल्या नव्या वाटा यामुळे खुल्या होतील, असा विश्वास त्यांनी या संदर्भातल्या लेखात व्यक्त केला आहे. काँग्रेस अध्यक्ष आणि राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष सत्र घेण्याची मागणी केली आहे. या संदर्भात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलंय. दहशतवादाविरुद्ध देशाची एकता दर्शवण्यासाठी आणि मृतांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी हे विशेष सत्र बोलवण्याची मागणी या दोन्ही नेत्यांनी केली आहे. दरम्यान, पंतप्रधान मोदी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आयोजित युग्म परिषदेत सहभागी होणार आहे. पंतप्रधानांच्या आत्मनिर्भर आणि नवोन्मेष प्रणित भारताच्या दृष्टिकोनाला अनुसरून या परिषदेदरम्यान नवोन्मेषाशी संबंधित प्रमुख उपक्रम सुरू करण्यात येणार आहे. युग्म अर्थात Youth, University, Government and Market हा एक धोरणात्मक आणि समन्वयात्मक मंच असणार आहे. भारत सरकारच्या सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्रातर्फे भारतीय संविधान स्वीकारल्याच्या 75व्या वर्षाच्या स्मरणार्थ 28 एप्रिल ते 7 मे या कालावधीत आपलं संविधान आपला स्वाभिमान या मोहिमेअंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आभासी प्रतिमा हॉलो बॉक्स नागपूर इथल्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या परिसरात स्थापित करण्यात आलाय. या हॉलो बॉक्समध्ये तुम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आभासी स्वरूपात संविधानाबद्दल प्रश्न विचारू शकता आणि माहिती मिळवू शकता. सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नागपूर कॅम्पसमधील साऊथ सेंट्रल झोन कल्चर सेंटरमधील कलाविथिका इथं ही विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. विदर्भात काल अकोला इथं सर्वाधिक 44.5 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. दरम्यान, कालपासून सुरू झालेल्या आठवड्यात विदर्भात वादळी पर्जन्यमान राहणार असल्याचा इशारा नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं दिला होता. त्यानुसार काल भंडारा आणि गडचिरोलीमध्ये गारपीट आणि वादळ नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.